मला बी द्या. तर हे आपलं सकाळी सकाळी उंबरटा लेपन आज जरा लवकर आवरले मैत्रिणींनो. पूजा झाली आज सकाळीच झाली, आज साडेपाच सहालाच पूजा वगैरे झाली. आणि जसं की आपलं गुरुवार येतं तर म्हणलं अगोदर तुळशीची पूजा झाली आहे, तर आता हळदीचं हे लेपन करून घेते मी. तर तुम्ही करतात का ते पण सांगा, नसलात करीत तर करत जा, खूप छान असते. तर आपल्या पूजाला ते आज लवकर सुरुवात झाली मैत्रिणींनो. जसं की तुम्हाला म्हणलं ना, मला आजीकडं पण जावं लागतंय, तर त्याच्यामुळे मी आज लवकर उठले. आणि काल विशेष म्हणजे एकादशी असल्यामुळं मी ना काल सांग म्हणजे स्वयंपाक पुरणाचा वगैरे काहीच केला नव्हता मैत्रिणींनो. पुरण मी आज घातले, त्याच्यामुळे पुरणाचा बी अर्ध स्वयंपाक जवळपास झाला आहे. तर हे मी ना रोजच असं भरून ठेवते मैत्रिणींनो, ह्याची पूजा वगैरे करून. आणि ह्याच्यात ना हळदी कुंकू टाकत असते, हळदी कुंकू आणि अक्षदा हे माझं रोज असते इथं. हे दिवा आपला दिवा बी लावून घेते, दिवा पण रोज असते मैत्रिणींनो. पण उंबरट्याची पूजा फक्त अमावस्या, पौर्णिमा आणि आपलं गुरुवारी ही नियमानं असते. तर हाय हॅलो मैत्रिणींनो, कशा आहेत? मजेत ना? मजेतच राहायचं. तर चला आता व्हिडिओची सुरुवात आज लवकर झाली आहे सकाळी, कारण सगळं लवकर आवरलं आहे माझं. तर चला मी अलका Alka Moments या चॅनलमध्ये सर्वांचं सर्वप्रथम स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मिस्टर बी आहेत व्हिडिओमध्ये. तर आपल्या यूट्यूब फॅमिलीला काय म्हणताल संक्रांतीच्या?
हार्दिक शुभेच्छा.
हां, तर जसं मला गिफ्ट मिळालं तसं माझ्या सगळ्या ताईंना मिळो. सांगा, द्यायला द्यायला सांगायचं सगळ्या, द्या बायकांना गिफ्ट द्या.
सगळ्यांना आपल्या आपल्या आता गिफ्ट द्यायचं.
हां, जरा बोलायला कॅमेरासमोर असते जरा का समजून घ्या थोडंसं, कारण मी बी अगोदर अशीच होते, आता सवय लागली म्हणून काय झालं. तर जसं की काल सांगितलं संक्रांत, कालच्या एकादशीमुळे मी काहीच केलं नव्हतं, देवाला नैवेद्य चलत नाही म्हणून. तर आज पुरणाचा अर्धा स्वयंपाक झाला आहे, अर्धा राहिला आहे, उंबरटा लेपन झालंय आपलं. न माझं नऊ नऊ गुरुवार जसं व्रत धरलंय ना, त्याचा दुसरा गुरुवार आहे मैत्रिणींनो. तर चला जायचं आहे आता.
येऊ द्या ना एखाद्याचा फोटो का जातात नाही हो. योगी समाधी ध्याना जय देव जय देव श्री गुरुदत्ता आरती ओ वाळीता हरली भवचिंता जय देव जय देव. तर बघा मैत्रिणींनो, आज मी पुरण जसं की म्हणलं ना तुम्हाला आज केलंय पुरण चटवून घेतलं, ह्याच्यावर जायफळ मी असं खिसून घातलंय, मस्त चव लागते. आणि हे पुरण ना साखराचं आणि गुळाचं दोन्ही मिक्स एकदा करून बघा तुम्ही पण, नुसत्या साखराचंही नाही नुसत्या गुळाचंही नाही करायचं, दोन्ही मिक्स करायचं, खूप मस्त लागतंय. टोमॅटो चिरून घेतला इथं आमटीसाठी, हे भज्यासाठी कालवून ठेवले. आता दहा वाजले तर हे अर्धवट करायचं आहे आणि मला खाली जायचं आहे, माझा गुरुवार आहे आज, लेकरांचे नाश्ते झाले तर तर इथं मी करू लागले आमटी. आता कुठं कटाची आमटी म्हणते तर कोणत्या भागात काय म्हणते तर आमच्याकडे फक्त आमटीच म्हणतात मैत्रिणींनो. तर या आमटीसाठी मी हो का हे टोमॅटो कोथिंबीर, मी टोमॅटो घालते, कुणी घालत असेल नसेल माहीत नाही, पण तुम्ही पण एकदा घा टोमॅटो घालून आमटी करून बघा, न चवीला एक नंबर आमटी लागते, भरपूर मस्त अशी सुंदर चव लागते. हे आपले सगळे मसाले हे पहा, आणि हे आपली अद्रक लसूणची पेस्ट, एक नंबर आमटी होती आहे. तर चला जिरे मोहऱ्या तेल तापलंय, जिरे मोहऱ्या घालून घेते. हे टोमॅटो आणि हे आपलं येळवणी, आमच्यात येळवणी म्हणते, जे वरी पाणी निघतंय ना डाळीच्या वर, ते ह्याच्याशिवाय आता त्यालाच कट म्हणत असतील मैत्रिणींना, मला काही माहीत नाही आहे, पण आम्ही ते येळवणीच म्हणतात बघा. आणि काय करायचं उगं अशा दोन चार ना मेथ्या घालायच्या, चव इतकी छान लागते आमटीची. व्यवस्थित असं थोडेसे क परतत आले टोमॅटो की आपली अद्रक लसूणची पेस्ट घालायची. आधी मी तुम्हाला जसं रोज सांगते ना, आधी कधीच घालत जाऊ नका. मस्त छान असं तेल येत आहे आमटीला आणि सुंदर अशी आमटी होती. नुसती साधी फोडणी दिली तर तशी होत नाहीये. रांगोळ काढायलेत बाहेर, पतंगाची एवढे भांडणं करायलेत ना, विचारायचंच काम नाहीये मैत्रिणींनो. तर चला, माझा आज गुरुवार आहे, आपला माझा दुसरा गुरुवार आहे आज. तर सकाळी मी नाही बी म्हणलं तर पाचच्या बी आधीच उठले होते आणि आता इथं येऊन विचारायला की माझा हो आला तुझा आवाज. <laughs> त्याच्यामुळं माझं लवकर स्वामींची पूजा वगैरे सगळं झालं, पोटी एवढं छान वाटलं ना. थोडंसं खरंच थोडं जर लवकर उठलं तर सगळे कामं व्यवस्थित आवरतात मैत्रिणींनो. तर हे पहा, हे मसाले घालून घ्यायचे. मी कढीपत्ता भरपूर घालते मैत्रिणींनो, पण काय करणार आता, कढीपत्त्याला ना इगीन पडलं या, इतका म्हणजे असा घाण झालाय ना, बाहेर जे भेटतंय का ते पण असा व्यवस्थित नाही आहे कढीपत्ता, त्याच्यामुळे मी वापरणंच बंद केलंय आता.
तर ही आपली आमटी. आणि जसं की पोळीपेक्षा बाकीच्या सगळ्या ह्याच्यापेक्षा सगळ्यात जास्त पसंती ही आमटी खाण्याला देतात आपल्या इथं. ही झाली आमटी. आता उद्यापर्यंत लेकरं आमटी भात जर लावला तर उद्याही खाते तर, कारण खूप आवडते, खूप पसंती आहे आमटीला देते तर सगळेच जण, पूर्ण फॅमिली. तर चला भात लावून घेते आता. स्वयंपाक झाला, आपल्या स्वामींना नैवेद्य दाखविला, आवरलं सगळं, आजीचं बी आवरलं, माझं बी आवरलं, इकडं देवाला बी नैवेद्य दाखवून घेतला. आणि ते सगळं आता जेवायचं आहे आम्हाला, आणून ठेवलं आहे सगळं. आता वाजलाय पावणे दोन वाजायले तर. तर चला मैत्रिणींनो या जेवायला सगळ्याजणी. या मैत्रिणींनो पतंग उडवायला. भरपूर असे पतंग आहे तिथं आणि आम्ही पण भरपूर पतंग आणले तर. आणि बघा किती उंच गेलाय आपला पतंग. हाय हॅलो मैत्रिणींनो, कशा आहेत? मजेत ना? मजेतच राहायचं हां. तर चला स्वयंपाक झाला, पूजा वगैरे सगळं झालं. आता वाजले तर साडेपाच. तर मी जसं की तुम्हाला म्हटलं ना, हे पावरी आले, असं पतंग उडवायला आले. इथं बाजूच्या ह्यांच्याकडे इतके फुलं मस्त येतात ना, हे केशरी कलरचे, खूप सुंदर आणि त्याचा वास पण खूप मस्त सुंदर येतोय बघा मैत्रिणींनो. तर मी वरी आले या, भरपूर असे पतंग इथं आकाशात जिकडं बघल तिकडं पतंग इथं. आणि इथं एवढी म्हणजे पद्धत आहे ना पतंग उडविण्याची, एवढी परंपरा दिसतच नाही तो मैत्रिणींनो. मी तुम्हाला दाखवलं असतं तरी पण एक बॅक कॅमेऱ्याने एक मिनटं दाखवते. तर हे पहा दिसायलेत का आता बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला? खूप लांब आहेत मैत्रिणींनो, एवढे पतंग आहेत ना, पूर्ण आकाशामध्ये पतंगच पतंग आहेत पूर्ण असे. खूप छान वाटायले ना. मी पण वरी आले पतंग उडवायला, सगळे चालत, माझी पूर्ण फॅमिली आली बघा वरी. तर सगळे चालूत आम्ही पतंग उडवायला. आणि बघा वातावरण पण खूप मस्त छान आहे असं, भरपूर पतंग आहेत मैत्रिणींनो, खूप छान दिसायले आणि मस्त वाटायले वरी. आम्ही आलो सगळे. हो का आवाज यायला का पतंगाचा? मस्त असा जय उडवायला आपला पतंग. आणि थोडा वरी गेला की दाखवते मी तुम्हाला. आत्ताशी चालू केले त्यानं उडवायला. तर तुम्ही उडवले की नाही पतंग? आपल्या महाराष्ट्रात तर नसते, तर इथंच आहे पतंग उडविण्याची पद्धत. तर महाराष्ट्रात इथं कसं असतंय की हळदी कुंकाला बायका हिंडत नाहीत, काही नाही, काहीच नाही. आपल्या तिकडं कसं आहे, बाया हळदी कुंकाला, तर इथं काही नाही आहे तसं ना. असे पतंग उडवायचे आणि घरी सेलिब्रेशन करायचं एवढंच असते मैत्रिणींनो. लवकर पतंगवर जात नाहीये. तर आपल्याला गुरुवारची ह्याच्यात उसळ करायले हे ठेवलेत रताळं भाजायला. बघा कसले मस्त, एक मिनटं, किती छान भाजलेत रताळं बघ मस्त असे. पण काय की चवीला नाही येतं, निसे सप्पक आहेत, खाऊ वाटणं तर. त्याच्यामुळे एवढेच भाजून आता हे अर्धवट भाजले तर कोणी खाल्ले तर ठीक आहे, नाही तर सकाळच्याला हे वरचे काढून मी ह्याची खीर बनविणार आहे. तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करत जा. ह्या व्हिडिओचा इथं एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.